आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी एक अभिमानाची जी गोष्ट आहे ती ती म्हणजे ए आय सिंधुदुर्गचा जो आपला मॉडेल आहे त्याचा अभ्यास करण्यासाठी, जसं मी अगोदर सांगितलेलं की नीती आयोगाने आम्हाला संपर्क केलेला आणि नीती आयोगला आपल्या ग्रामीण भागातला हा ए आय स्वीकारणारा पहिला जिल्हा म्हणून देशातला, या दृष्टिकोनातून सिंधुदुर्ग जिल्ह्याचा अभ्यास करण्याची इच्छा त्यांनी व्यक्त केली होती. तसा संपर्कही आम्हाला साधला आणि येणाऱ्या ऑक्टोबर तीस आणि एकतीस तारखेला दोन दिवस नीती आयोगची टीम ही आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आपला ए आय सिंधुदुर्ग आपला ए आय सिंधुदुर्गचा जो मॉडेल आहे त्याच्या अभ्यासासाठी ते लोक येत आहेत. त्या पद्धतीचे सगळे कन्फर्मेशन आम्हाला दिलेले आहेत. मार्वल ज्या कंपनीच्या माध्यमातून आपण ए आय ही पूर्ण प्रणाली चालवतो त्यांच्याशीही त्यांचा संपर्क झालेला आहे आणि त्या दृष्टिकोनातून <clears throat> या दोन दिवसाचा कार्यक्रम नीती आयोगच्या पूर्ण शिष्टमंडळाचा हा माझ्याकडे आहे आणि आपल्यालाही आम्ही त्याची प्रत्येकाला प्रिंट देऊ. तीस तारखेला सकाळी दहा वाजल्यापासून ते एकतीस तारखेला संध्याकाळी पाच वाजेपर्यंत हे दोन दिवस नीती आयोग चे पूर्ण शिष्टमंडळ आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या जिल्ह्यात असेल आणि आपला प्रत्येक डिपार्टमेंट म्हणजे आरोग्य खातं असेल, आमचं पोलीस खातं असेल, आमचं आर टी ओ असेल, सगळे जे जे जिल्हा परिषद असो, जे जे जिल्हा जे जे खातं आपलं ए आयच्या माध्यमातून आपण काम जे करतोय, जे आपण एक मे दोन हजार पंचवीस पासून जाहीर केल्यानंतर करतोय, त्या सगळ्याचा अभ्यास आणि नेमकं ग्रामीण भागातल्या जिल्ह्याला अगर भविष्यामध्ये ए आय युक्त जिल्हा करायचा असेल तर मग सिंधुदुर्गाने कसं केला, सिंधुदुर्गासमोर काय आव्हान आले, सिंधुदुर्गाने मार्ग कसं काढले, या सगळ्याची माहिती आणि अभ्यास करण्याच्या दृष्टिकोनातून ते तीस एकतीस तारखेला आपल्या इथे असतील. आमच्या कलेक्टर मॅडम पासून सगळेच आमचे S P, additional S P आणि सगळे जे काही खाते प्रमुख आहेत, प्रत्येक जण आपल्या आपल्या खात्यासंदर्भात माहितीही त्यांच्यासमोर आम्ही मांडणार आहोत, जेणेकरून त्या त्या खात्यामध्ये ए आयच्या माध्यमातून झालेला बदल हा त्या खात्या प्रमुखाच्या माध्यमातून त्यांना दिलं जाईल. असे वरिष्ठ तीन अधिकारी आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये नीती आयोगच्या वतीने इथे येणार आहेत आणि प्रत्येक आमचा खाते प्रमुख आपल्या आपल्या पद्धतीने त्यांच्या डिपार्टमेंटमध्ये ए आय कसा चालवतो या बाबतीमध्ये पूर्ण माहिती हे दोन दिवस नीती आयोगच्या शिष्टमंडळासमोर आम्ही ठेवणार आहोत. ही एकंदरीत हीच माहिती देण्यासाठी आपल्याला ही आम्ही इथे बोलवलं होतं. आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या दृष्टिकोनातून म्हणजे ए आयच्या दिशेने जग चालत असताना देशामध्ये जेव्हा आपला पहिला जिल्हा म्हणून आपला आयडेंटिफाय होतो, जसं आपल्यालाही माहिती आहे, नीती आयोग हा थेट पंतप्रधान कार्यालय आणि पंतप्रधानांना रिपोर्ट करतात. म्हणजे आपल्या देशामध्ये आर्थिक दृष्टिकोनातून प्लॅनिंग करणं, नियोजन करणं, देशाला आर्थिक सक्षम दृष्टी करण्याच्या दृष्टिकोनातून, महासत्ता बनवण्याच्या दृष्टिकोनातून विविध योजना आणि विविध प्रयत्न करणं, या सगळ्या दृष्टिकोनातून नीती आयोग पंतप्रधानांच्या माध्यमातून किंवा पंतप्रधानांच्या मार्गदर्शनाखाली काम करणारं एक फार महत्त्वाचा डिपार्टमेंट आपल्या केंद्र सरकारचं आहे. आणि ते आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये येणं हे आपल्या सिंधुदुर्गासाठी, आमच्या सगळ्या सिंधुदुर्गच्या प्रशासनासाठी अतिशय मोठी बाब आहे. आणि म्हणून आम्ही सगळेजण आता आज आधी तुमच्या ह्या पत्रकार परिषदेच्या अगोदर आम्ही सगळ्यांनी आढावा बैठक घेतली. कालही आमच्या मंत्रालयामध्ये आढावा बैठक झाली. कलेक्टर मॅडम असतील, S P, additional S P आणि सगळे जे आमचे हेड ऑफ डिपार्टमेंट आहेत, प्रत्येक जण आपल्या आपल्या डिपार्टमेंटमध्ये ते ह्या ह्याची तयारीसाठी कामाला लागलेला आहे. आमच्यासाठी सिंधुदुर्ग जिल्हा हा नेमकं ए आयच्या बाबतीमध्ये कसा पुढाकार घेतोय हे दाखवण्याची एक सुवर्ण संधी आमच्या हाता नजरेसमोर आलेली आहे. या बाबतीमध्ये राज्याचे आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना ह्या बाबतीची पूर्ण कल्पना आणि माहिती आम्ही दिलेली आहे. त्यांनीही काही मार्गदर्शक सूचना आम्हाला या संबंधित केलेल्या आहेत. राज्याचे चीफ सेक्रेटरी आणि अन्य अधिकारी हेही ह्या संबंधित लक्ष ठेवून आहेत. म्हणून आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या दृष्टिकोनातून तीस आणि एकतीस तारीख हे ऐतिहासिक असे दोन दिवस आपल्यासाठी असतील. आपल्या सगळ्यांचाही पत्रकार म्हणून सहकार आणि मार्गदर्शन आमच्यासाठी अतिशय महत्त्वाचं आहे. म्हणून ही माहिती देण्यासाठी ही पत्रकार परिषद आज बोलवलेली होती. धन्यवाद.
त्यामुळे साहेब, जो प्रेझेंटेशन पण असेल तर काय प्रश्न नाही, आम्ही असू, परंतु ते हॉलमध्ये असेल, बंद असेल तर नंतर पत्रकारांसमोर प्रेझेंट.
ते आपण ब्रीफिंग ठेवू ना, आता खरं म्हटलं तर आता त्यांचा कसा प्रोटोकॉल हे आम्हा लोकांना माहित नाही की किती ओपन पाहिजे, की आता नीती आयोग हा दिल्ली पातळीचा देश पातळीचा विषय असल्यामुळे कदाचित तर पण आम्ही त्यांना विनंती करू की जे काय आहे त्या बाबतीमध्ये आमच्या जिल्ह्याच्या पत्रकार मित्रांशी पण आपण संवाद साधावा.
त्यामुळे कदाचित ओपन नसेल,
त्या दृष्टिकोनातून आम्ही निश्चित पद्धतीने आम्ही आम्ही त्यांच्याशी सांगू आणि बोलू. आणि
कारण गेल्या सहा सात आठ महिन्यामध्ये तो रिझल्ट आहे ना तो अजून लोकांपर्यंत गेला नाही.
पण एकंदरीत नीती आयोगने दखल घेणं हे म्हणजे जे चाललं ते योग्य दिशेने चाललंय. फक्त आम्ही जसं तुम्हाला एक मेला मी सांगितलेलं की आम्हाला किमान सहा महिने झाल्यानंतर परत एकदा आपल्या माध्यमातून जिल्ह्याच्या लोकांच्या समोर एक प्रेझेंटेशन आम्ही देणार आहोत, जेणेकरून एक मे पासून उदाहरण डिसेंबर पर्यंत किंवा पहिला जानेवारी फर्स्ट जानेवारी दोन हजार सव्वीस त्या दिवशी सगळ्यांशी बोलून की बाबा या सहा सात महिन्यामध्ये जिल्ह्यामध्ये ए आयचा वापर केल्यानंतर काय काय बदल झाला, बिफोर आणि आफ्टर ज्याला आपण म्हणतो ना, ते आपण दाखवण्याची आपण तयारी करू.
अवकाळी पाऊस पडतोय.
पंचनामे सुरू आहेत, पंचनामेच्या माध्यमातून सगळी माहिती गोळा करणं काम सुरू आहे. नुकसानीचा एकंदरीत आढावा घेतल्यानंतर त्या त्यावेळी ह्यांना आपल्या शेतकऱ्यांना आणि लोकांना मदत दिली जाते. आता विमाची रक्कम जवळपास किती नव्वद कोटी, पूर्ण नव्वद कोटी त्रेचाळीस हजार शेतकऱ्यांना वाटप झालेली आहे. दिवाळीपूर्वी पूर्ण झाला. त्याच्या आम्ही दिवाळीपूर्वी मी ऑनलाईन होतो, कलेक्टर मॅडम आणि आम्ही सगळेजणांनी तो जो काय ती जी प्रक्रिया सुरू झाली ती पूर्ण तर पूर्ण नव्वद कोटी वाटून झालेली आहे.
मोठी अमाऊंट आहे दिवाळीच्या
त्रेचाळीस हजार फार मोठा विषय, सगळ्यांची दिवाळी खऱ्या अर्थाने गोड झाली.
तर मत्स्यबाबतही तुम्ही काल निर्णय घेतला मध्ये, तर आता यावर्षी काय झालं, पावसामुळे दोन म्हणजे भात पिकाबरोबर पर्यटन हंगामही लांब झाला, खरोखर हाल झाले त्या व्यावसायिकांचे आणि मत्स्य व्यवसाय पण थांबलेला आहे, कारण उत्पादन तेवढं झालेलं नाही गेल्या महिन्यात. ते या सीझनला प्रत्येक वेळी होतं तेवढं झालेलं नाही. तर
आता काय होईल ह्या सगळ्या निर्णयांमुळे जेठीजी की त्यांना जो केंद्रित खर्च जो कमी, पारंपरिक प्रामुख्याने मच्छीमारांना याचा फार मोठा फायदा. आता आपल्याला जसं शेतकऱ्यांना आपण विजेमध्ये जे सवलत देतो तसंच आता मच्छीमारांना भेटत असल्यामुळे ना तर त्यांना जे पहिल्यापासून उत्पादन ह्या निसर्गाच्यामुळे घटलेलं आहे त्याच्यामध्ये पण अगर खर्च वाढत असेल तर तो त्यांना नुकसानीचाच विषय आहे. आता सबसिडी आणि या सगळ्यांच्या माध्यमातून जसं मी काल सांगितलं चव्वेचाळीस टक्केची बचत आहे वीज, चव्वेचाळीस टक्के मोठा मोठा आकडा आहे. म्हणून मला असं वाटतं ह्या क्रांतिकारी निर्णय, जसा आपण कृषीचा दर्जा दिल्यानंतर नेमकं काय झालं हा जो सातत्याने आम्हाला प्रश्न विचारला. आता पहिलं आता जसं इलेक्ट्रिसिटीचा विषय आला विजय, मग नंतर आता इन्शुरन्सचा विषय मागोमाग आम्ही वेगळा जी आर काढणार आहे. प्रत्येक त्याचा एक वेगवेगळा जी आर काढत आम्ही जे जे लाभ शेतकऱ्यांना देतोय ते सगळे लाभ आता मच्छीमारांना भेटणार आहेत.
तर स्वीडन दौरा असंच म्हणजे सरवकोड साहेबांनी फेसबुकवर पोस्ट टाकली तेव्हा आम्हाला कळलं.
म्हणून त्यांना घेऊन म्हणून त्यांना घेऊन गेलो.
स्वीडनमध्ये
नाही, जलवाहतुकीच्या दृष्टिकोनातून आपल्याला तो स्वीडन दौरा आमच्या महाराष्ट्राच्या जलवाहतुकीच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्वाचं पाऊल होतं. स्वीडन ज्या स्टॉकहोल्म जिथे आपण गेलो ते चौदा बेटच्या मध्ये बसलेला तो सगळा विषय आहे आणि तिथे जेटे जी जलवाहतूक हे सर्वात प्रमुख वाहतूक आहे, त्याच्यानंतर रेल्वे आहे, त्याच्यानंतर रोड आहे, पण ते सगळं तर सगळं जलवाहतुकीवर अवलंबून असलेला तो देश आणि तो भाग आहे. आणि म्हणून नेमकं त्याचा अभ्यास करण्यासाठी आणि जो कॅन्डेला नावाची ज्या बोटच्या ज्या कंपनीमध्ये मी गेलेलो त्या कंपनीमध्ये त्या कंपनी नेमकं ते कारखाना कसा चालवते, काय बोट आहे, ते सगळं स्वतःच्या डोळ्यांनी पाहावं. जी बोट आम्हाला डिसेंबरला भेटणार आहे ती पण आम्ही बनताना पाहिली. आणि मग एक चांगली बाब आपल्यासाठी अजून एक अशी गोष्ट आहे की आम्ही त्यांनी प्रस्तावना अशी केली की बाबा तुम्ही बोट तर आम्हाला द्या, पण कॅन्डेला बनवण्याचा कारखाना पण तुम्ही आम्हाला महाराष्ट्रामध्ये द्या. आता ते होकार देऊन त्याचा एमओयू आम्ही इंडिया मॅरिटाईम वीक मध्ये करणार. आणि आपल्यासाठी गोड बातमी अशी आहे की तो कारखाना त्यांना समुद्र किनारी लागत असल्यामुळे आपला तो सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये मी तो कारखाना कॅन्डेलाचा आणतो.
कॅन्डेला काय कन्सेप्ट
कॅन्डेला नावाची कंपनी आहे जी बोट बनवते. जी बोट तुम्ही माझ्या त्या व्हिडिओमध्ये पाहिली असेल, पाठवतो बघा, ती इलेक्ट्रिक बोट आहे. इलेक् तीस लोकांचा पॅसेज, सी ट्वेल्व नावाचा त्यांचा मॉडेल आहे. तीस लोकांना घेऊन ती प्रवास करू शकते. पहिली बोट आम्ही ट्रायल बेसिसवर Gateway of India to Alibag आणि Gateway of India to Elephanta Cave असं आम्ही तिथे सुरू. आता तिथे बघा लाकडी बोटी सगळ्या गेटवे ऑफ इंडिया समोर लागतात, तिथे ही इलेक्ट्रिक बोट आम्ही उतरवणार आहोत. डिझेलची बचत होईल, सुरक्षेच्या दृष्टिकोनातून महत्वाची बाब आहे आणि एक भविष्याच्या दृष्टिकोनातून अशी एक आधुनिक बोट आपल्या समुद्रामध्ये चालते, ते आपल्या राज्यासाठी पण अतिशय महत्वाचं आहे. नाही, एक लक्षात घ्या, आदरणीय अमित शाह साहेब माझगाव डॉकवर येऊन प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजना आणि सागरमाला याच्या अंतर्गत दोन बोटी दोन मच्छीमार सोसायट्यांना वितरणाचा तो कार्यक्रम. आता त्याच्या अंतर्गत जेवढे लाभार्थी आहेत ते सिंधुदुर्गाचे पण होऊ शकतात, रायगडचे पण होऊ शकतात, पेणचे पण होऊ शकतात आणि पालघरचे. जेवढे लाभार्थी आहेत त्यांना प्रत्येकाला जे जे त्या लाभ घेऊ इच्छितात त्यांना ते बोटी तशाच पद्धतीने मिळतील. प्राथमिक स्वरूपात दोन बोटी त्या मच्छीमार सोसायटींना देण्यासाठी त्याच्यामध्ये केंद्र सरकार आणि राज्य सरकार मिळून ते ती योजना आमची मुख्य प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजना चालवते. त्यानुसार त्या कार्यक्रमाला आदरणीय अमित शाह साहेब सोमवारी उपस्थित आहेत.
ठीक आहे,
नीती आयोग के सदस्य.
आणि मराठी संपलं
एकनाथ शिंदे भूमिका महायुतीची निवडणूक लढवायची आहे, मात्र महायुतीमध्ये राहून शिवसेनेच्या विरोधात राजकारण वक्तव्य केली जात आहे. या संदर्भात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, श्रीकांत शिंदे.
तर त्याच्याबद्दल मी काय बोलायचं, मी काय सांगायचं? हे गेलेले आहेत, त्यांना असं वाटतं, त्यांनी त्याच्याबद्दल ते सक्षम आहेत उत्तर देण्यासाठी, ते त्यांच्या त्यांच्या पद्धतीने उत्तर देतात. आपण कोणाच्या घरामध्ये ना लक्ष घालणं हे आमचं काम नाही. अहो पण मैत्रीपूर्ण लढतची निर्णय झालेला आहे. आदरणीय मुख्यमंत्र्यांनी देवेंद्र फडणवीसजींनी त्या संबंधित ग्रीन सिग्नल दिलेला आहे. सगळेजण आपल्या आपल्या पद्धतीने, तुम्हीच त्या मूडमध्ये येत नाही अजून, राजकीय पक्ष गेलेले आहेत त्या मूडमध्ये. आम्ही प्रत्येक जण आपल्या आपल्या पद्धतीने स्वबळ स्वबळ म्हणणार की मैत्रीपूर्ण लढत, आम्ही प्रत्येक जण आपल्या आपल्या पद्धतीने कामाला लागलेलो आहे. प्रत्येकाला कारण का खऱ्या अर्थाने अगर आपल्याला आमच्या पक्षांमध्ये, कारण का ह्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये तुल्यबळ ताकद आहे, शिवसेना म्हणो किंवा भारतीय जनता पक्ष, हा तुल्यबळ ताकद अगर असेल तर युती करून, महायुती करून आम्ही बंडखोरीला कशाला आम्ही प्रोत्साहन देऊ? आजच्या तारखेला उदाहरण कणकवली नगरपंचायत तुम्ही बघा, उबाठाकडे उमेदवार आहेत का जिल्हा परिषदमध्ये? उबाठाकडे पन्नास ते पन्नास उमेदवार उभं करण्याची क्षमता महाविकास आघाडीची आहे का? ते कितीही तुमच्या समोर आव आणत असतील. मग ह्याच्यापेक्षा मैत्रीपूर्वक लढत लढवायची आणि मग नंतर महायुती म्हणून आपण एकत्र यायचंच आहे, त्याच्यामध्ये काही दोन विचार नाही. आणि प्रत्येक जण कामाला लागलेला. आता तुम्ही काल सावंतवाडीमध्ये बघितलं, बाकी अन्य तालुका, प्रत्येक जण आपल्या आपल्या पद्धतीने कामाला लागलेला आहे. तुम्ही फक्त मूडमध्ये या, तुमच्या मनामध्ये जे आहे ते आता तुम्ही सगळे मूडमध्ये या. आणि मला हेही एका शिवसेनेच्या नेत्यांनी सांगितलं, वरिष्ठ नेता आहेत ठाण्याचे, की रत्नागिरीमध्ये जेव्हा एकनाथ शिंदे साहेब आलेले तेव्हा आमच्या स्थानिक इकडच्या शिवसेना नेत्यांनी पण स्वबळाचंच त्यांना सांगितलेलं आहे. मग अगर शिवसेनेला स्वबळावर लढायचं आहे, भारतीय जनता पक्ष स्वबळ आणि मैत्रीपूर्णची लढाई ती तयारी आहे, मग मला असं वाटतं वेळ न घालवता प्रत्येक आपला आपला माणूस कामाला लागला. आज पण आमचा वेंगुर्ला आणि सावंतवाडी दौरा आहे, आमच्याकडे प्रत्येकाकडे पन्नास पन्नास सक्षम उमेदवार आहेत, रेडी आहेत.
या दौऱ्यानंतर आम्हाला तर भाजपच्या काही स्थानिक नेत्यांना अं, स्वबळाची कुंकू आहे. त्यांना जर कुंकू असेल तर आपण आपली ताकद दाखवू शिंदे गटाची, असं त्यांनी
तर माझं म्हणणं आहे की आता त्यांना अगर ताकद दाखवण्याची अगर त्यांची इच्छा असेल तरी दाखव. आम्हाला आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब काय बोलतात, आदरणीय रवी चव्हाण साहेब काय बोलतात, आदरणीय राणे साहेब काय बोलतात, हे आमच्यासाठी महत्वाचं आहे. तीच बैठक प्रदेश कार्यालयामध्ये झाली ना आमची. आता भांड्याला भांडं लावणं आमचं काम नाही. शेवटी जनतेला विकास हवाय, जनतेला कोण किती भांडते याच्यामध्ये लक्ष देणं नाही. तर आमचं म्हणणं आहे की अगर आमच्या नेते मंडळांच्या समोर अगर कुठला निर्णय झाला असेल आणि त्यानुसार भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता कामाला लागलेला आहे. आता परत परत आम्ही मीडियाच्या समोर इंटरव्ह्यू का देत बसायचं? ही आमची पद्धत भारतीय जनता पक्षाची पद्धत नाही. आम्हाला नेत्या मंडळींनी सांगितलं की बाबा स्वबळावर जायचंय पुढे, स्वबळावर आम्ही काम करतोय किंवा मैत्रीपूर्ण लढत जायचंय तर मैत्रीपूर्ण लढत करतोय. सरळ सोपा घ्या विषय आहे तो. चला, धन्यवाद. काय बोल ही नीती आयोग.
नीती आयोग के सदस्य.